फोटो घेशील ना? नाही, गजानन भाऊ आहे का?
झाकून आलो मी पूर्ण.
नारळ फोडलं बाबा मंडळाचं कोणी एखादा घ्या ना नारळ फोडून.
ये रे
नारळ फोडा बरं, नारळ फोडा बरं.
या कैलासराव कोण आहे? या या.
अरे
जवान पोरानं फोडलं पाहिजे ना.
तेच नाही नारळ फोडायला हे करते का?
हा, फोड.
हा बस, फोड फोड फोड, तिथंच फोड, तसंच फोड.
अरे एका दणक्यात फोड.
नाही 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 नाही, ते बरोबर आहे.
वाटलं पाहिजे कोणा जवान माणसानं फोडलो
असं.
असं.
नाही वरती ते.
नाही, तू मग मला हे करशील.
गुरुजी वा समोर, गुरुजी नाही घ्या सोबत.
या.
अरे मॅडम, हा तुम्ही
असे असे मागून या ना मग सगळे.
असे समोर पाहिजे पण का आम्ही मागं जाऊ का आता?
इकडे बघा काका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
रेडी. काय वाजवायला काही जोर नाही दिसत.
टाळ्या वाजवा ना.
हा?
सावंगी देवळीच्या वतीने इथे आयोजित कबड्डी सामन्याच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, अतिशय कर्तव्यदक्ष अशा सामाजिक राजकीय वाटचालीमध्ये काम करणाऱ्या आणि स्वतःचं आयुष्य तन मन धनासह समाजाला अर्पण करणाऱ्या आणि सर्वांना घेऊन चालणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय उज्ज्वलाताई बोढारे मॅडम, आमचे सर्वांचे आवडते प्रशांतरावजी गोतमारे पाटील माजी सरपंच, या गावच्या सरपंच अनुसयाताई सोनवाने मॅडम आणि आदरणीय रविभाऊ गोतमारे पाटील, उपस्थित सर्व रामटेके साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व बंधूंनो आणि माझ्यासोबत आलेले ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय गजाननरावजी ढाकुलकर, या कार्यक्रमामध्ये माझं येण्याचं कारण माझा जो विद्यार्थी आहे रतिकेश येनूरकर, हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यांनी आज मला फोन केला आणि आग्रह केला आणि म्हणून विद्यार्थ्याचा आग्रह मला टाळता आला नाही आणि म्हणून त्या रतिकेशच्या आग्रहाखातर मी या कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, कबड्डी हा खऱ्या अर्थानं कबड्डी हा आपल्या देशाचा खेळ आहे. आता सध्या क्रिकेटला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं, पण क्रिकेटपेक्षाही आपल्या देशाचा जो जुना जो खेळ असेल तो हा कबड्डी आहे. आणि या कबड्डीच्या माध्यमातून सर्व धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांना एकत्रित करून एक एकटेपणाचं एक सामूहिक हा खेळ इथे खेळला जातो आणि म्हणून सर्वत्र अशा प्रकारच्या खेळाचं आयोजन झालं पाहिजे. आणि इथे सर्व तरुण वर्ग आहे, तरुण मित्र आहेत, जे शिक्षण घेत असेल त्यांनी सर्वप्रथम आपल्या शिक्षणाला सर्वात आधी प्राधान्य द्यावं, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला जर समाजामध्ये अतिशय मानाचं स्थान प्राप्त करायचं असेल, अतिशय चांगलं जीवन जगायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून सर्वात प्रथम आपण सर्वांनी शिक्षणाला प्राधान्य द्यावं आणि त्याच्यानंतर जे काही खेळ असेल किंवा जे काही तुमच्या अंगामध्ये गुण असेल ते तुम्ही आत्मसात करावे. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि म्हणून आणि अतिशय चांगलं नेतृत्व या गावाला आणि या जिल्हा परिषद सर्कलला आणि या तालुक्याला बोढारे मॅडमच्या रूपाने मिळालेलं आहे.
आणि म्हणून अशाच प्रकारे आणि जो खेळ आहे कबड्डी, हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण सर्वांनी खेळावा, कुठल्याही प्रकारचे वादविवाद करू नये अशी आपणा सर्वांना विनंती करतो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
पुरुषोत्तमजी गोतमारे आणि सन्माननीय व्यासपीठ, आज आपण कबड्डी स्पर्धेसाठी इथे जमलेला आहोत. आपल्या या सावंगी गावाने कबड्डी प्लेअर खूप छान बनवलेले आहे. शिक्षण पण तितकंच महत्त्वाचं आहे जितका खेळ महत्त्वाचा आहे. आणि उज्ज्वलाताई बोढारे आणि प्रशांत भाऊ गोतमारे आणि आपली ग्रामपंचायत नेहमी आपल्यासोबत राहील आणि मला कबड्डी स्पर्धा यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
या सौ उज्ज्वलाताई बोढारे यांना मी मार्गदर्शन करण्याकरिता आमंत्रित करतो.
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या आणि बिरसा मुंडांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आणि आज जयदुर्गा क्रीडा मंडळातर्फे आयोजित असलेला सावंगी या गावामधील कबड्डी सामन्याच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे सगळ्यांचे परिचित असलेले सर सन्माननीय इंगळे सर, मंचावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान, ज्यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करत असतो असे आमचे या गावचे माजी सरपंच सन्माननीय पुरुषोत्तम काकाजी, मंचावर उपस्थित असणाऱ्या नवनिर्वाचित सरपंचा सन्माननीय मयुरीताई, मंचावर उपस्थित असणारे आणि आम्हाला नेहमी सहकार्य करणारे आमचे मोठे बंधू सन्माननीय रवी भाऊ, मंचावर उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे माजी सदस्य सन्माननीय नितेश दादा, मंचावर उपस्थित असणारे आमचे सन्माननीय रामटेके काकाजी, मंचावर उपस्थित असणारे या मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय तेजराव भाऊ, सन्माननीय सुनील भाऊ, मंचावर उपस्थित असणारे अशोक भाऊ, कैलास भाऊ आणि समोर उभे असणारे सर्व गावातील युवक वर्ग, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे रमेश मामा आणि या टीमचे सर्व सहकारी आणि नवनिर्वाचित अध्यक्ष ऋतिकेश येलूरकर आणि त्याची संपूर्ण टीम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सावंगी या गावामध्ये कबड्डीचा सामना आयोजित केलेला आहे. सर्व मंडळाला सर्वप्रथम एकच विनंती करेल की दरवर्षी ज्याप्रमाणे हा सामना आपण शांतता सुव्यवस्थेत पार पाडतो त्याच पद्धतीने हा सामना यावर्षी देखील पार पडला पाहिजे.
येणाऱ्या सर्व टीमचे स्वागत करते आणि सगळ्यांना खेळासाठी शुभेच्छा देते. खेळाचं एक खूप मोठं अलौकिक महत्व आपल्या जीवनामध्ये आहे. नुकतंच आपल्या जवळच असलेलं गुमगाव येथील एक ओजस प्रवीण देवतळे म्हणून मुलगा आहे आणि त्यांनी धनुर्विद्या आर्चरीमध्ये ऑलिम्पिकमध्ये देशासाठी गोल्ड मेडल मिळवले आहे आणि त्याचं नाव अर्जुन पुरस्कारासाठी सुद्धा घोषित झालं आहे. म्हणजे आजही खेळाचं महत्व हे अत्यंत अनन्यसाधारण आहे. आपण 21व्या शतकामध्ये जगत आहे. मी नेहमी सांगत असते की आपण 21व्या शतकामध्ये जगत आहे आणि 21व्या शतकामध्ये जगत असताना पूर्वी तर फक्त टीव्हीच होता आपल्या मुलांना देण्यासाठी.
कृपया दोन्ही टीमने लाईनअप व्हावे आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना आपला परिचय करून द्यावे. कृपया दोन्ही टीमने लाईनअप व्हावे.
एवढी काय पाहिजे दरनं आजच्याच मेनू आला तुम्ही ते. आत्ता जमलं विधान आला याच्या बदली करण्याच्या बदली आता टाईट झाली.
आता होणारा सामना बालदुर्गा क्रीडा मंडळ सावंगी वर्सेस जयदुर्गा क्रीडा मंडळ सावंगी.
म्हणून का राहुल.